भारत देश स्वातंत्र्य काळापासून मानोरा तालुक्यातील 30 ग्रामपंचायतला स्मशानभूमीच नसल्याने अंतिम संस्कार करावे लागते उघड्यावरच. मृत्यूपश्चात अंतिम क्रिया करण्याची असंख्य गावात अद्यापही नाही सोय उपलब्ध. अंतिम संस्कार सुकर होण्यासाठी किती वर्षे पाहावी लागणार वाट? यामध्ये पालकमंत्री, स्थानिक लोकप्रतिनिधींची उदासीनता कारणीभूत. जगण्याने छळले होते, मृत्यूने सुटका झाली, हे मानवी संघर्षमय जीवनाविषयी कवीने काढलेले बोल मानोरा तालुक्यातील जवळपास 30 सार्वजनिक स्मशानभूमी नसलेल्या गावासंदर्भात तंतोतंत खरे ठरत असल्याचे गंभीर वास्तव अधोरेखित होत आहे. जन्माला येणाऱ्याला एक दिवस इहलोकाची यात्रा संपावी लागते, हे शाश्वत सत्य आहे. जीवन मग हे कोणाचेही असो, जन्मापासून तर शेवटचा श्वास घेईपर्यंत या जगात कठीण प्रसंगाचा सामना बहुतेकांना करावा लागतो. तालुक्यातील 78 पैकी 30 ग्रामपंचायतांना अद्याप स्मशानभूमीच शासनाकडून बांधून देण्यात आलेली नाही. परिणामी स्वतःच्या किंवा इतरांच्या शेतात अथवा नदी नाल्याकाठी उघड्यावर शेवटचा संस्कार करण्याची वेळ नागरिकांना ओढावत आहे. सध्या पावसाळा सुरू झाल्याने सरण विजण्याच्या बिकट प्रसंगास प्रियजनांना व स्नेहींना समोर जावे लागत असल्याने व नागरिकांकडून वर्षानुवर्षे नाराजीचे सूर उमटत आहे. ग्रामविकास प्रशासनाकडे स्मशानभूमीसाठी मागील 3 वर्षापासून सतत मागणी करूनही या गंभीर समस्येकडे प्रशासन तत्परतेने लक्ष देण्यास तयार नाही, अशी खंत पंचायत समितीच्या सदस्य छाया राठोड यांनी व्यक्त केली आहे. स्थानिक ग्रामपंचायतच्या लोकप्रतिनिधींची उदासीनता कारणीभूत. मानोरा तालुक्यातील 78 ग्रामपंचायती आणि 113 गावे आहेत. त्यातील अधिकांश गावामध्ये स्मशानभूमीच नावापुरतीच उभी आहे. अनेक ठिकाणी मृतदेहास अग्नी देण्याकरता आवश्यक असलेले 300 सुस्थितीत नसून शवदाहिनींची दुरावस्था झालेली आहे. खांद्यावर प्रेत नेतेवेळी जावे लागते चिखल तुडवत. स्वातंत्र्य काळापासून गावात कोणत्याही व्यक्तींचा अंत्यविधी झाला तर त्यामत व्यक्ती स्मशानभूमीकडे जाणारे रस्ते कच्च्या स्वरूपातील असल्याने पावसाळ्यात अंत्यविधीला येणाऱ्यांना चिखल तुडवत तुडवत जावे लागते. अशा स्मशानभूमीच्या परिसरात उगवणारी निरुपयोगी काटेरी झाडे, गवत हे डोकेदुखी आजही कायम आहे. हे स्थानिक लोकप्रतिनिधी आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहतात. दरम्यान या गंभीर बाबींवर कधीही कोणी विचार करत नाही. या कोणत्याही स्थानिक लोकप्रतिनिधींनी याचा आवाज हाऊसमध्ये कधी उचलताना दिसले नाही. केवळ आपली स्वतःची पोळी कशी शेकता येईल याकडेच लक्ष देत दिसतात.
तालुक्यातील 15 ग्रामपंचायतला स्मशानभूमीच नाही. विशेष गंभीर बाब म्हणजे Manora तालुक्यातील 15 ग्रामपंचायतींना अद्याप स्मशानभूमीचीच मिळालेली नाही. शहरालागत असलेल्या सोमठाणा, शेंदुरजना, इगलवाडी आदी मोठ्या ग्रामपंचायतीतील गावात कोणाचा मृत्यू झाल्यास मृतदेहावर उघड्यावरच अंत्यसंस्कार करावे लागते. सततधार पाऊस सुरू असल्यास या अशा प्रसंगी बिकट समस्यांना नागरिकांना तोंड द्यावं लागतं. जीवन जगत असताना विविध समस्यांना धैर्याने सामना करणाऱ्याची मृत्यूनंतर तरी अवहेलना व्हायला नको, यासाठी प्रत्येक ठिकाणी बैठक व्यवस्थेसह सुसज्ज स्मशानभूमी असायला हवी. मात्र या सर्व बाबीला लोकप्रतिनिधीच जबाबदार असल्याचे आम नागरिकांकडून बोलले जाते. लक्ष न दिल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन छेडणार सौ छाया राठोड. स्वातंत्र्योत्तर काळापासून आतापर्यंत ग्रामपंचायतला स्मशानभूमीच उपलब्ध नसल्याने भर पावसात मुख अग्नी द्यावे लागते, तर कुठे दफनविधी करावे लागते. ही देशातील लोकशाहीला काळी भासण्यासारखं जोगत आहे. उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात अडचण जाणवत नाही, मात्र पावसाळ्यात हा गंभीर प्रश्न होतो. त्यामुळे त्या गाव तिथे सुसज्ज स्मशानभूमी ही एक ग्राम विकासाची संकल्पना जिल्ह्यातील शेवटच्या टोकावर असणाऱ्या Manora तालुका वासियांच्या उपेक्षेला भर पाडित असून याबाबत येत्या कालखंडात उचित पाऊल न उचलल्यास संबंधित सर्व ग्रामपंचायतींना सोबत घेऊन पंचायत समिती स्तरावर लोकशाही मार्गाने आंदोलनाचा पवित्रा घेण्याचा इशाराही सदस्य सौ छाया मनोहर राठोड यांनी केला आहे. अशोक रत्नमार्गी, Washim 24 न्यूज.